नमस्ते.
कसं चालू आहे फुरसुंगीचं राजकारण?
राजकारण जोरात चालू आहे सध्या.
बर, काय वाटतंय, फुरसुंगीचा विकास झालाय का?
विकास नाही व्हायला पाहिजे. विकास कुठं झालाय? सगळे रस्ते खराब आहेत, पाणी लावून नीट येत नाही.
बर
हे विषय तोच राहिलाय महत्वाचा ना.
बर
काम करणारा माणूस निवडून गेला पाहिजे.
वा
जनतेची काय इच्छा नाही.
हा. काय वाटतंय, काम करणारा कोण असू शकतो?
काम करणारे सगळे आता तरुण पोरं आहेत ना उमेदवार.
बर.
त्यांनी डोक्यात एकच मा- गणित ठेवलं पाहिजे, जनतेचा विकास.
हा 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 विकास पाहिजे.
जनतेला काय पाहिजे तेच द्या, विकास पाहिजे, बाकी काय नको.
बर. खर तर खर तर मंडळी, जनतेला विकास पाहिजे आणि अ, जो उमेदवार जनतेचा विकास करेल त्याला आम्ही मोठ्या मताधिक्याने निवडून देऊ, असं इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. नमस्कार, कसं वातावरण आहे फुरसुंगीचं?
नमस्कार. चांगले.
कसं आहे, कोणाच्या बाजूनं चुकतंय का?
नाही नाही, जो दुखायसारखं दिसत नाही, पण चांगला उमेदवारच निवडून येईल.
बर, म्हणजे अटीतटीची लढत होणार आहे.
हो, अटीतटीची.
बर, काय वाटतंय, उमेदवाराकडनं अपेक्षा काय आहे त्या?
उमेदवार काय, व्यवस्थित सगळं कामं झाली पाहिजेत, बाकी नाही काय.
बर बर, म्हणजे चांगली कामं करणाऱ्याला आपण मताधिक्याने मोठ्या निवडून देणार आहे.
हा, बरोबर.
चांगली सु- सुविधा झाली पाहिजे. एकशे दोनशे बे- बेडचं हॉस्पिटल झालं पाहिजे गावात, ही गावकऱ्यांची इच्छा आहे, बाकी काही नाही.
हा, बरोबर आहे. हा,
पेशंट इथं दहा दोनशे बेडचं जर हॉस्पिटल झालं तर त्यांना डो- डोक्यावर घेऊन नाचतात लोक,
बरोबर, अगदी बरोबर आहे.
बाकी काय विषय नाही.
हा, खर तर विकासाचे मुद्दे जर जवळ काढले बाबा, काय झाला पाहिजे विकास, काय झाला पाहिजे?
हे रोड व्हायला पाहिजे, पाण्याची व्यवस्था व्हायला पाहिजे, असे काही काम अजून बरेचसे व्हायला पाहिजे गावातली.
हा हा बर,
हा, काही लाईट भेट काय कुठं असेल ते हा झालं पाहिजे.
झालं पाहिजे. कोण काम करणारा कोण वाटतो?
आता काय सध्या काय गेल्याशिवाय कोणच समजे कामच कर करू म्हणतात, पण केलं हा केलं पाहिजे ना त्यांनी.
सगळी आपलीच माणसं आहेत, पण त्यांनी केलं पाहिजे.
हा, ते करू म्हणतात, सरीच म्हणतात करू आम्ही, पण केलं पाहिजे ना त्यांनी.
बर, हा, बर.
हा,
आता पक्षाचं राजकारण कसं चालू आहे गावात? पक्षाचं
तर असंच चालेल सर्व सारखंच.
सारखं चालू आहे.
हा.
काय वाटतंय तुम्हाला?
याला सांगा बोलायला, मला नाही यायचं एवढं बोलायला.
थोडं बोला की. काय माहित आहे का, तुम्ही जर सांगितलं.
त्या माणसाने करून दाखवा काम ही.
हा, बर,
काय बिगर पक्षाच्या नुसती पैसे देऊन येणार, त्यांचं ती बघणार, आम्ही काय करायचं? आम्हाला पक्षाला बोलायला होती ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय पक्षाची मंडळी आली निवडून तर आम्हाला समाधान आहे.
हा
वशिल्यावर काय मजा आहे त्याची, कोणी काही म्हणू द्या, पक्षाचे लोक पाहिजे ना आपल्याला.
हा हा, बर. म्हणजे सत्यातला पक्ष पाहिजे का जरा परिवर्तन करणार आहे तुम्ही?
बोलायला का सत्यातला नाही ना, सत्यातला पाहिजे.
बर,
काय आता आमचं सत्यातला आमच्या मनात होती, काय सांगायचं कुणाला? का हो?
हा, बरोबर आहे.
हा?
मतदान आहे ते ते कोणाला सांगायचं पण नाही.
हा नसत
तुम्ही गपचूप जाऊन तुमच्या पेटीमध्ये ते मतदान करणार आहात, तो विषय नाही.
करणार आहे.
फक्त काय वाटतंय वातावरण कुणाचं चांगलं वाटतंय आता?
आता सगळ्यांचा आता नाही ना, कांच्या पक्षात नाव घेता येत नाही तर
कुठल्या पक्षाचं वातावरण चांगलं वाटतंय? बर
तसं नाही नाव घेता येत.
सगळी चालतात व्यवस्थित चालल्यागत वाटतंय, पण पक्षावर जोर टाकलाय लोकांनी भरपूर, असा आमचा अंदाज आहे.
बर
पण
बर बर आपल्या गावाला पाण्याची समस्या आहे आणि आता सोबत एवढा कॅनल आहे, शेती आहे, विहिरी आहेत या, मग लोकांना पाणी काय मिळत नाही?
पाणी मिळत नाही तर पाणी पुरतच नाही म्हणतात. बिघडली लाईन, तुटली लाईन, फुटली लाईन, चार चार दिवस पाणी नाही fursungi ला.
हा
त्याच्या पायी हे मंजूर मिळणार आहे पाण्यासाठी घरी राहते.
हा
पाणी आलं एक दिवस की मग घरी राहते चार चार दिवस, आठ दिवस त्यांचा दिवस भरत नाही कामावर.
हा हा हा
हा पाणी आलं म्हणले की कुरापणी राहिली कोणाचं चालू माल तुझ्यातून त्यांना घरीच थांबायला लागते पाण्यासाठी.
पाणी
बर बर मग आता ह्याला सक्षम पर्याय व्यवस्था म्हणून आता आपण काय करायचं?
पाणी आल्यावर चांगला उमेदवार आला तर बोलाय गावन, बाकी काय काम नाही.
बाकी काय करणार?
म्हणजे फुरसुंगीकरांचं म्हणणं आहे की चांगला उमेदवार निवडून आला पाहिजे. चांगला उमेदवार आला तर तो उमेदवार फुरसुंगीचा विकास करू शकतो असं म्हणणं आहे. एखादा उमेदवार वाटतंय कोण हा चांगला असेल?
तसं नाही सांगता येत, कोण निवडून येईल त्याचं काय जावं.
बर बर तुम्हाला काय वाटतंय?
सगळे आज तरुण उमेदवार आहेत बघा.
बर.
काय एका जुना पाना एखादा असेल म्हणजे ते ते तो विषय नाही.
हा.
सगळे आता तरुण उमेद उमेदवार आहेत.
हा.
आता त्यांच्याकडून एकच अपेक्षा आहे, गावचा चांगला विकास व्हावा, बाकी दुसरं काही नाही.
हा. हा. हा.
गावात पाणी व्यवस्थित आलं पाहिजे, रस्ते चांगले झाले पाहिजेत, बाकी दुसरं काय म्हणणं नाही.
हा. हा. हा.
आणि ही जी ही जे चालली आता ही
हा.
ही आता तारीख पुढे ढकलली होती त्या एक एकाने ऑब्जेक्शन घेतल्यामुळं तो तारास उमेदवाराला परत वाढला हो.
हो हो हो. म्हणजे खर्च वाढला हो.
खर्च वाढला, नऊ नऊ दिवस वाढलं म्हणजे पाच पंचवीस लाख वाढलं परत एका एकाचं.
खर्च वाढला की. हा.
सोपं काम नाही ती.